नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकासाठी तिसरी फवारणी कोणती घ्यायची याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे ज्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावरचे सर्व प्रकारचे कीटक, रसशोषक कीटक असो आणि अळी असो, दोन्हीसुद्धा मारणार आहे. तसंच कापूस पिकासाठी आपल्याला जी आता फुटवे पाहिजेत आणि जी पातेगळची प्रॉब्लेम येते, फुलांची संख्या जास्त पाहिजे, तीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणतं टॉनिक किंवा कोणतं खत वापरायचं याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि व्हिडिओला नक्की मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जो एकरी कापसामध्ये पंधरा क्विंटलचा उतारा काढायचा आहे त्यासाठी ही फवारणी अत्यंत गरजेची आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी कापूस पिकासाठी आपल्याला जे कीटकनाशक घ्यायचं आहे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, यावेळेस आपल्याला यू पी एल कंपनीचा Argyle एक भेटतं. याच्यामध्ये दोन प्रकारचे घटक मित्रांनो, एक आहे असिटामायप्राईट पंचवीस टक्के आणि बायोफ्रिथिन पंचवीस टक्के डब्ल्यू पी जी, दोन्ही प्रकारचे घटक आहेत. आणि मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये थायमेक्टोझॉन घटक शिफारस केला होता, म्हणजे कीटकनाशक शिफारस केलं होतं, त्याच्यामुळे तुमच्या पिकावरचे सर्व प्रकारचे रसशोषक कीटक पहिल्याच फवारणीमध्ये गेले असतील. तरीसुद्धा ज्या शेतकऱ्यांचे राहिले असतील त्यांना आपण दुसऱ्या फवारणीमध्ये उलाला घ्या म्हणलो होतो. उलालामुळे तुमच्या पिकावरचा मावा तर शंभर टक्के गेला असेल, बाकीचे सुद्धा जे कीटक आहेत ते सर्व मेले असेल. आता मित्रांनो, या स्टेजला काय होतं, या अशा ज्या प्रकारचा कापूस जे वाढलेला असेल एक साधारण पन्नास दिवसाच्या आसपास किंवा पुढे, अशा वेळेस पिकावर रसशोषक कीटक सुद्धा असतात मित्रांनो आणि काही प्रमाणामध्ये आळी सुद्धा असते. अशा वेळेस आपल्याला कॉम्बिनेशन असलेलंच कीटकनाशक घ्यायचे. तर त्याच्यामुळे मित्रांनो आपण ह्यावेळेस यू पी एलचा Argyle घ्यायला लागलो. यामुळे तुमच्या पिकावरचा मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, तसेच फुलकिडी असेल, हे रसशोषक जे कीटक आहेत हे मित्रांनो दोन ते तीन दिवसामध्येच मरणार आहेत. तसे वीस दिवसापर्यंत हे पुन्हा येणार नाही तुमच्या कापूस पिकावर. तसंच मित्रांनो, तुमच्या पिकावर कुठे जी आळी असेल, ती पाणी खाणारी आळी असेल किंवा बोंडअळीचा जो प्रादुर्भाव असेल, त्याचे पतंग जे असतील ते सुद्धा मरणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के यू पी एलचा Argyle घ्यायचं. तर मित्रांनो, जर तुम्ही एक साधारण खर्च बघायला गेला तर आपल्याला फक्त अडीचशे रुपयामध्येच यू पी एल Argyle हे प्रति एकरला लागायला लागले. आता मित्रांनो, कीटकनाशकाचा विषय संपला. तुम्हाला प्रमाण एक सांगतो मी, प्रति लिटरला तुम्ही फक्त एक ग्रॅम यू पी एलचं Argyle हे कीटकनाशक वापरायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हे जिरे टाईप असं मित्रांनो कीटकनाशक येतं आणि हेच तुम्हाला घ्यायचं आहे, दुसरं नाही घ्यायचं. तर मित्रांनो, कीटकनाशक मी तुम्हाला Argyle सांगितलं, याला ऑप्शन किंवा पर्याय म्हणून अजून एक प्रभावी मित्रांनो कीटकनाशक बाजारामध्ये भेटतं, बायरचं Solomon म्हणून. त्याने सुद्धा तुमच्या पिकावरची आळीसुद्धा मारणार आहे आणि रसशोषक कीटक मारणार आहे. काय होतं मित्रांनो, भरपूर शेतकरी मला म्हणतात की आमच्या पिकावर असा प्रकारचा रोग आहे, तो प्रकारचा रोग आहे, ओळखू येत नाही, काय करावं काय नाही. मित्रांनो, एक तुम्हाला मी साधा प्रयोग आणि सोपा सांगतो. कधी पण जे कापसाचं पीक असतं मित्रांनो, त्याच्या पानाच्या पाठीमागं बघायचे कोणत्या प्रकारचे कीटक आहेत. आणि तुम्हाला अजून जास्त जर प्रमाणात रोग जर बघायचा असेल तर कधी पण हे कापसाचं जे देठ आहे मित्रांनो, ह्या देठाला बघायचं की याच्यावर कुठल्या प्रकारचे कीटक बसले. तर बुरशी जर ओळखायची असेल मित्रांनो तर तुम्हाला पानाचे वगैरे पानावर डाग असतील काळे, पानावर जर करपा डाग असेल, पान एकदम असं सुकळल्यासारखं दिसेल, तर अशा वेळेस बुरशी ओळखायची. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता कशी ओळखायची? जर कापसाचं झाड पूर्ण हिरवगार असेल तर अन्नद्रव्य आहेत म्हणायचं, काही गरज नाही तुम्हाला द्यायची. आणि जर शेंड्याचे पानं, साईडचे पानं जर तुम्हाला पिवळे दिसत असेल, अशा वेळेस तुम्ही फक्त आणि फक्त मायक्रोन्यूट्रन घ्यायचे. तुम्हाला मी सर्व प्रकारचं, आणि कापसाला तुम्ही स्वतः तज्ज्ञ व्हा, तुम्ही स्वतः तुमच्या शेतीचे पिकाचे डॉक्टर व्हा, गरज नाही दुकानदाराच्या मनावर तुम्ही जातात आणि Confidor घेऊन येतात, सुपर Confidor आणतात आणि अशाचा रिझल्ट त्यावेळेस येत नाही. सेम प्रकारचे आणि एकाच घटकातले मित्रांनो तुम्ही वापरायचे नाहीत.
तुम्हाला जर बाहेरचं सोलोमन भेटलं नाही किंवा तुमच्या जर पिकावर आळी नसेल तर तुम्ही सुपर कॉन्फिडर भेटतं, ते वापरलं तरी तुमचे सर्व प्रकारचे कीटक मारणार आहेत आणि अतिशय सुंदर रिझल्ट मित्रांनो येणार आहे. दुसरे कीटकनाशक घेत जाऊ नका बारा बाजारामधले. दुकानदार काय होतो, त्यांना ज्याच्यामध्ये जास्त मार्जिन आहे तेच तुम्हाला विकणार आहेत आणि शेतकरी अशा वेळेस त्याच्यावर विश्वास ठेवतो, महागडं कीटकनाशक घेतो. आता याच्यापेक्षा मित्रांनो महागडं काय असणार आहे, तेराशे रुपये म्हणजे तुम्हाला जर फार स्वस्त वाटत असेल तर तुम्हाला तुमचे लख लाभ. आपल्याला मित्रांनो कमी खर्चात उत्पादन काढायचे म्हणजे पंधरा क्विंटल जे उद्दिष्ट आहे त्यासाठी युपीएलचा Argyle मित्रांनो तिसऱ्या फवारणीसाठी गरजेचं आहे. हे जर नाही भेटलं मित्रांनो तर तुम्ही बाहेरचं सोलोमन घेऊ शकता, दोन्हीपैकी एकच घ्यायचं आहे. आता मित्रांनो टॉनिक कोणतं वापरायचं याच्याबद्दल भरपूर शेतकरी मला म्हणतात की आम्ही आता पिकासाठी टॉनिक कोणतं आहे, आपल्याला कापसाची वाढसुद्धा पाहिजे आणि फुलांची संख्या ही सुद्धा जास्त पाहिजे आणि जोरदार वाढ पाहिजे मित्रांनो कमी दिवसामध्ये. अशा वेळेस मित्रांनो तुम्ही सिजेंटा कंपनीचं इसाबेन भेटतं, हेच तुम्हाला वापरायचं आहे. आपण पहिल्या फवारणीला मित्रांनो मायक्रोन्यूट्रन घेतलं होतं, दुसऱ्या फवारणीला बायोविटा घेतलं होतं. आता मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या घटकातलं आणि दुसऱ्या पॅटर्नमधलं तुम्हाला टॉनिक घ्यायचं, सेम तेच घ्यायचं नाही प्रत्येक वेळेस. इसाबेन घ्यायचं मित्रांनो, याचं प्रमाण किती ठेवायचं आहे, कमीत कमी प्रमाण मित्रांनो याचं एक लिटरला दोन एम एल, जास्तीत जास्त तुम्ही एक लिटरला पाच एम एल घ्यायचे. याच्यामुळे मित्रांनो तुमचा कापूस तर हिरवागार तर होणारच आहे, त्याची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढणार आहे आणि फास्ट प्रमाणामध्ये कापसाची वाढ होणार आहे. इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये जे इसाबेन वापरते त्यांना वाढ चांगली भेटणार आहे, तुमची फुलगळ होणार नाही, पातेगळ सुद्धा होणार नाही. आता मित्रांनो टॉनिकचा विषय सांगितला, याची किंमत काय मित्रांनो, साधारण एक हजार रुपयाला मित्रांनो येतं हे एक लिटरचं आणि याच्यामध्ये तुम्ही दोन एकरची फवारणी करू शकतात. म्हणजे एक तुम्हाला सांगतो मित्रांनो पाचशे रुपयामध्ये तुम्हाला एक एकरला तुम्ही पन्नास एम एल दहा पंप जरी केले तरी सुद्धा तुम्हाला पुरेसे होतं. म्हणजे हे अडीचशे रुपये आणि पाचशे रुपये मित्रांनो साडेसातशे रुपये तुमचा इथं खर्च झाला. आता मित्रांनो खत कोणतं घ्यायचं आहे कापसासाठी, आपल्याला काय होतं आता अशा वेळेस शेतकरी भरपूर वेळेस विद्राव्य खत वापरतात, म्हणजे एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल किंवा अजून तेरा चाळीस तेरा अशा प्रकारचे जे विद्राव्य खत असतात मित्रांनो, हे घ्यायचं नाही तुम्हाला. आपल्याला नॅनो प्रकारचेच खतं वापरायचे, यांचा रिझल्ट फार चांगला येतो. आपण पहिल्या फवारणीमध्ये काय घेतलं होतं मित्रांनो, एकोणीस एकोणीस घेतलं होतं. दुसऱ्या फवारणीसाठी मित्रांनो आपण बारा एकसष्ट वापरलं होतं, त्यामुळे वाढ झाली आणि फुटवे सुद्धा आलेत. आता मित्रांनो आपल्याला वाढ सुद्धा पाहिजे आणि फुटवे सुद्धा जास्त प्रमाणात पाहिजे आणि रिझल्ट मात्र लवकर पाहिजे. अशा वेळेस तुम्ही इफको कंपनीचं मित्रांनो नॅनो डीपी भेटतं, हे सहाशे रुपयाला बॉटल येते बाजारामध्ये आणि याच्यामध्ये तुमची एक एकरची फवारणी होऊन जाते मित्रांनो. जास्तीत जास्त दोन एकर सुद्धा होतं, पण मी एक एकरला शिफारस करते. याचं प्रमाण मित्रांनो किती वापरायचं तर एक लिटरला पाच एम एल प्रमाण याचं घ्यायचं आणि याच्यामुळे तुमच्या कापूस पिकाचे जे पाते ते हिरवेगार राहणार आहेत, बोंडसुद्धा वाढणार आहेत आणि जे पातेगळ व्हायचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा दूर होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये आठ टक्के नायट्रोजन आणि सोळा टक्के स्फुर्द आहे. आता तुम्हाला याचं प्रमाण सांगितलं, किंमतसुद्धा सांगितली. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं काय होलं आहे, भरपूर ठिकाणी पाऊसकाळ मोठा झाला आहे आणि कापसामध्ये मर रोग येऊ शकतो, झाड एकदम अचानक सुकून जातं. अशा वेळेस तुम्हाला पॉवरफुल बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि ते आहे मित्रांनो बाजारात भेटणारं रोको. आपल्याजवळ आहे ट्रॅक्टर ब्रँडचं मित्रांनो प्रिझम, याच्यामध्ये थायप्रोनोमिथेल घटक आहे सत्तर टक्के. हा जो आहे मित्रांनो पानावरचा जो तुमचा बुरशी आहे तो सुद्धा घालतो आणि मुळातली सुद्धा घालतो. हे आंतरप्रवाही आहे मित्रांनो आणि अतिशय पॉवरफुल आहे. आपण पहिल्या फवारणीला काय केलं होतं, पहिल्या किंवा दुसऱ्या फवारणीला तुम्हाला म्हणलो तुम्ही साप नावाचं बुरशीनाशक घ्या.
आता ज्यांनी साप वगैरे घेतले असेल त्यांनी आता तिसऱ्या फवारणीला शंभर टक्के रोको वापरायचं मित्रांनो. याच्यामुळे तुमचं झाडाला कसल्याच प्रकारची बुरशी येणार नाही, किती पाऊस काळ होऊ द्या किंवा जरी नसल झाला तरी पण तुम्ही शंभर टक्के रोको वापरायचे. याचं प्रमाण किती, तर एक लिटरला तुम्ही दोन ग्रॅम वापरायचं, हे कमीत कमी प्रमाण आहे. जर जास्त प्रमाणात पाऊस असेल, पाणी साचलं असेल कापसामध्ये, पातेगळ व्हायची तुम्हाला भीती वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही प्रमाण थोडं वाढवलं तरी पण चालतं. आता बुरशीनाशकबद्दल सांगितलं मित्रांनो तुम्हाला मी, कीटकनाशक सांगितलं, टॉनिक सांगितलं, खत सांगितलं. आता एवढ्या सगळ्यांचा रिझल्ट मित्रांनो आपल्याला भेटणार आहे फक्त आणि फक्त सिलिकॉन वापरल्यानंतर. आता सिलिकॉन फार फार नाही मित्रांनो, फक्त पाच एम एल टाकायचे तुमच्या प्रतिपंपाला. पंधरा लिटरच्या पंपाला पाच एम एल टाका, वीस लिटरच्या पंपाला जास्तीत जास्त दहा एम एल टाका. आणि याच्यामुळे तुमच्या पिकावर जे आपण इतके औषधं फवारलं हे पाच तासापर्यंत राहतात आणि सर्व काही पान कवर होतं. एक जरी थेंब जरी पानावर पडला तरी ते पूर्ण पानाला रिझल्ट येतो. किडा आहे जी ती लवकर मरते आणि आपल्या सगळ्या औषधाचा रिझल्ट दोन तीन दिवसामध्ये चालू होतो. ते पुढच्या दीर्घकालीन म्हणजे वीस दिवसापर्यंत हे मित्रांनो औषधे तुम्हाला पिकासाठी राहणार आहे. तसं तर मित्रांनो isabion तुम्हाला वीस पंचवीस दिवसापर्यंत राहणार आहे, नॅनो डीपी सुद्धा वीस पंचवीस दिवस राहणार आहे आणि थायपॉइड म्हणजे साधारण वीस दिवस धरून चला ह्या प्रा फवारणीचा आपला रिझल्ट वीस दिवसापर्यंत राहणार आहे. आता <clears throat> एवढे सगळे जर सांगून सुद्धा जर काही शेतकऱ्यांना अडचण आली, दुसरं कोणतं कीटकनाशक वापरायचं आहे, दुसरा कोणता रोग आहे, यांनी तर सर्वच रोग जाणार आहे, तरीसुद्धा मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्व शेतकऱ्यांना उत्तर देतो. आपलं उद्दिष्टच आहे मित्रांनो चॅनलला म्हणजे कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं. आता ही जेमतेम फवारणी मित्रांनो एक हजार रुपयाचीच आहे, फार महागडी फवारणी नाही आहे आणि तुम्ही हेच घ्यायचं मित्रांनो. फक्त कीटकनाशकामध्ये तुम्ही लोकल कंपनीज घेतल्या तरी चालेल, बाकी जेवढे पण मित्रांनो खत आणि टॉनिक आहे ते भारी वापरा. तुम्ही थायपोंडोमिथिल सुद्धा लोकल कंपनीज घेतलं तरी चालेल, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. फक्त खत आणि टॉनिक मात्र तुम्ही हेच दोन घ्या, दुसरे काही घेऊ नका. आणि तसंच शेतकऱ्यांना आपण वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा कापूस पिकाचं देतो. भरपूर शेतकरी याचा लाभ घेत आहेत. नव्याण्णव रुपये मित्रांनो फीस आहे. मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर संपर्क करायचा आहे, त्याच्यावर तुमच्या पेमेंटचा स्क्रीनशॉट तुम्ही टाकायचा आहे. मी तुम्हाला स्वतः कॉल करेल शेवटपर्यंत त्या पिकाला आणि सर्वच पिकं मित्रांनो, फक्त कापूस पिकच नाही. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.